मित्रांनो, आमच्या शेतामध्ये पा किती मोसंबी आल्यात. मम्मी पा कसं मोसंबीचं झाड उचलून दाखवते आता तुम्हाला. हे पा, इतकं सकत झाड पण इतक्या मोठ्या मोसंबी आल्यात. हे झाड पा इतकं सकत आहे, कमरा इतकंच. मम्मी, दुसरं दाखव उचलून दुसरं. मग पाण्यामुळं सुकू सुकू चालले त्या. ज्या विकायला नेल्या होत्या ते विकणारे घ्यायना. हे पा इकडे पा. इकडे बी. हे दाख, हे लय भारी. सगळ्या वावरात अशाच मोसंबी आल्यात. पण जे बाग बघणारा आला होता का, ते मोसंबी थोड्या पिवळ्या पडल्या पाण्यामुळे, एक पाणी कमी पडले, त्याच्यामुळे इतकं मोठं नुकसान झालं आमचं. त्या मोसंब्या खायला तुम्ही. उचल. हे पहा अशा मोसंब्यात. हे पण झाडं पहा किती मोसंबी आलेले आहेत एका एका झाडाला. हे एकच झाले. सगळ्या वावरात असेच झालेत. पण कोणचे? तर मित्रांनो, पाहिले असतील तुम्ही झाडं आता कसे झालेत, कसे झाली पाण्यामुळं मोसंब्याची यांची अवस्था. तर हे पहा, सगळ्या वावरात असं सुकून सुकून गेले. हे झाड तर पहा कसं झाले, तुम्हीच पहा कसं झालं आता हे झाड, सांगा कमेंटमध्ये किती मोठं नुकसान झालं आहे आमचं. हे झाड पहा किती मोठ्या मोसंब्यात, लोकांच्या मोसंब्या नाही येत आणि आपल्याला आल्यात तरी असं झालं, पाणीच नाही. बोर घेतलाय, बोर लय मोठे आहेत भरपूर वावरामध्ये, पण पाणी ते एका बोरला नाही. हे झाड पहा कसं झाले. हे पहा, इथं तर तोडू तोडू टाकलं. हे पहा, इथं तोडू तोडू टाकलेत. याच्या चार लाईनीत काय, चार लाईनीमध्ये सगळ्या झाडाखाली तोडू तोडू टाकल्यात. लय मोठं हे झालंय. तर भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.